अं, सिं- काय आता काय घोषणा दिली तुम्ही? ती घोषणा एकदा म्हणा.
शेतकऱ्यांचा लोकलढा.
शेतकऱ्यांचा लोकलढा, सिंदफणे जायकवाडीचं पाणी सोडा,
पाणी सोडा.
हा, सिंदफणा नदीमध्ये जायकवाडीचं पाणी सोडा, अशा पद्धतीची आपली घोषणा आता आम्ही ऐकली, प्रेक्षकांनी ऐकलेली आहे.
पाणी सोडा.
काय मागणी ती? सिंदफणा नदी तुमच्या भागात आहे, जायकवाडी अ, प्रकल्प कुठं पैठणला आहे, हे पाणी इकडं आणायची मागणी आहे, कशी मागणी आहे, कशा पद्धतीचं नेमकं हे पूर्ण होऊ शकतं?
मुळात जायकवाडी प्रकल्प जो झालेला आहे त्या प्रकल्पामध्ये गेवराई तालुक्यातील सदोतीस हजार हेक्टर जमीन भिजणे ओलिताखाली ये ओलिताखाली येणं गरजेचं होतं. तेवढी जमीन जर सदोतीस हजार हेक्टर जमीन धरून आणि उर्वरित जे पूर्ण मराठवाड्याचं क्षेत्र धरून त्या क्षेत्राला जेवढं पाणी लागतंय त्या प्रमाणात जायकवाडी धरण एकशे सात टी एम सीचं बनवलेलं आहे. जायकवाडी धरणाच्या पाण्यावर ह्या खालच्या पूर्ण क्षेत्राचा नांदेडपर्यंत जेवढी जमीन आहे, बीड असन, जालना असन, संभाजीनगर असन, खाली परभणी, पूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं जमीन ग्राह्य धरून तिला पाणी ग्राह्य धरून जायकवाडी धरण बनवलेलं आहे. जायकवाडी धरण बनवून आज पन्नास वर्ष होऊन गेले, मात्र अद्यापही त्याचं पाणी या सिंदफणा नदी या शिरूर, बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी ह्या तालुक्याच्या काही भागात काही गावांना सिंदफणा पट्ट्यात आलेलं नाही. आणि हे पाणी मोठा आमच्या भागात आणण्यासाठी गेल्या वर्षभरापासून आमचा हा लोकलढा सुरू आहे.
लोकलढा सुरू आहे, तुम्हाला पाणी जायकवाडीचं पाहिजे आहे आणि ते धरण बनवताना त्या पद्धतीचं बनवलं की या भागाला सुद्धा ते पाणी भेटत, परंतु अजून मिळेल मिळालं नाही, पन्नास वर्ष झालं असं आपलं म्हणणं आहे. अ, हे पाणी कशा पद्धतीने इकडे आणता येईल?
जायकवाडीचा उजवा कालवा गेवराई तालुक्यातील चकलांबा परिसरातून गेलेला आहे. त्या त्या ठिकाणून पाणी जर लिफ्ट करून उपसा सिंचन योजना राबवून हे पाणी जर मातोरी किंवा भगवानगड या इथं सोडलं तर केवळ वीस ते पंचवीस किलोमीटर फक्त पाईपलाईनचं अंतर आहे. तर अंडरग्राऊंड पाईपलाईन केली, पाईपलाईनला श शेतकऱ्यांना जमीन भूसंपादन, शासनाला जमीन भूसंपादनाची गरज नाही किंवा शेतकऱ्यांना पैसे द्यायची गरज नाही, त्यांचा खर्च खोदकामाचा वगैरे वाचतो, शेतकऱ्यांची जमीन वाचते. केवळ पाईपलाईन करून जर हे वीस किलोमीटर अंतरात पाणी जर जाई भगवानगड म्हणा किंवा मातोरी परिसरात जर सोडलं, निमगाव मायंबा तिथं जर सिंदफणा पात्रात सोडलं तर हे अतिशय तीनशे ते चारशे कोटी रुपयामध्ये योजना होईल. आणि शिरूर, बीड, वडवणी, माजलगाव आणि गेवराई पाच तालुक्यातील जी श शंभर किलोमीटर सिंदफणाचा पट्टा आहे हा बारामती पॅटर्नप्रमाणे बारमाही पाणीदार होईल. हे पाणी अशी योजना राबवून उपसा सिंचन योजना करून सिंदफणा पा पाणी सोडा ही आमची मागणी आहे. सिंदफणा नदीवर साखळी बंधारे बांधावे, जी गेल्या पन्नास वर्षापेक्षा जास्त जे कोणी सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील किंवा लोकसभा विधानसभाला उभे राहणारे उमेदवार असतील, प्रचाराला आले की ते म्हणतात आम्ही सिंदफणावर साखळी बंधारे बांधू, उप कॅनल करू, पण आत्तापर्यंत ह्या कोणत्याही गोष्टी झालेल्या नाहीत. ह्या गोष्टीसाठी हे आंदोलन आहे. शासनाने मराठवाडा वॉटर ग्रीड व नदीजोड प्रकल्प या दोन योजना जाहीर केलेल्या आहेत. या दोन्ही योजना जाहीर करून आज जवळपास दहा वर्ष झाली, पण दहा वर्षाच्या आज नंतर मराठवाड्यासाठी या दोन्ही योजनेचे आडवी रेषे अद्याप झालेले नाही. मराठवाडा <clears throat> नदीजोड प्रकल्पाचं कार्यालय करा, त्या कार्यालयही अद्याप नाही. त्या कार्यालयाची मागणी आहे दहा वर्षापासून. त्याला एक कार्यकारी अधिकारी दर्जाचं अधिकारी नेमा. ह्याची केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार सोळामध्ये मंत्रिमंडळात ठराव पास केलेला आहे की कार्यकारी अभियंता हे पद तयार करायचं, परंतु आज ह्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या ठरावाला दहा वर्ष पूर्ण झाली, परंतु आजपर्यंत ते पदसुद्धा साधं ह्यांनी कायमस्वरूपी भरलेलं नाही. जर आम्हाला एखादी माहिती विचारायची शेतकऱ्यांना त्या गो नदीजोड प्रकल्पाचं काय झालं हे जर विचारायचं म्हणलं तर ते इथं असं कार्यक्षम असा अधिकारीच नाही. जर दहा दहा वर्ष आपण राज्यकर्ते म्हणून अधिकारीच जर भरला नाही तर ही योजना योजना करायला आणखी पन्नास वर्ष लागू शकते, शंभर वर्ष लागू शकते. ह्याच्यानंतर सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आता सगळ्याच आपण लोकांनी महाराष्ट्रात म्हणा, आपल्या भारतात म्हणा, हजारो लोकनेत्यांची भाषणं ऐकलेली आहेत, परंतु एकही आतापर्यंत पंडित नेहरू, जवाहरलाल नेहरूपासून आदरणीय मोदी साहेबांपर्यंत आतापर्यंत एकही लोकप्रतिनिधी किंवा भारताचे नेते असं कधी म्हणलेले नाहीत की तुमच्या पुढल्या पिढीला आम्ही एखादी सोय करू. जर समजा आज एखाद्याचं दुखत आहे, त्याला जर आजच उपचार करायचं ते सोडून दिलं, जर त्याला म्हणलं तुला नाही तुझ्या पुढल्या पिढीला उपचार करू, हे योग्य नाही. परंतु अतिशय आमच्या शेतकऱ्यांना दुःख वाटतं की खुंटेफळ येथे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की मराठवाड्याची पुढली पिढी दुष्काळ पाहणार नाही. हे अतिशय शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागणारं वाक्य आहे. कारण कसंही म्हणा, आज जी ही पिढी आपल्याला दिसते किमान ही पिढी पन्नास वर्ष जगते, ह्या पन्नास वर्षानंतर पुढली पिढी येणार आहे. तर मग ह्या पन्नास वर्षात मराठवाड्यात पाण्याची योजना होणारच नाहीत का? जर ह्या पन्नास वर्षात जर मराठवाड्यात पाण्याची योजना नाही झाल्या तर मराठवाड्यात एका एका गावात किमान दोन पाच टक्के शेतकरी आत्महत्या करतात. मराठवाड्यात एक आज बघा, मराठवाड्यातले तीस टक्के गावं आज शासनाचा सर्वे तीस टक्के गावातली लोकसंख्या कमी झालेली आहे. विभागीय आयुक्त केंद्रेकर साहेबांनी मुख्यमंत्र्यांना राज्य शासनाला अहवाल दिला आहे की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही शेतीनुसार त्यांना पैसे द्या, अनुदान द्या, कारण शेतकऱ्यांची सगळ्यात बिकट अवस्था मराठवाड्यातल्या झालेली आहे. आणि ही जर शेतकऱ्यांची अवस्था आपल्याला दूर करायची असेल, शेतकऱ्यांची गरिबी दूर करायची असेल, बारामती, पश्चिम महाराष्ट्र, कोकणप्रमाणे आपल्याला मराठवाड्याची शेती करायची असेल, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचं असेल, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना आत्ताच सध्याच रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर आपल्याला एकमेव गोष्ट म्हणजे मराठवाड्यात प्रत्येक शेताच्या बांधावर पाणी खेळणं गरजेचं आहे. आणि ही पाणीच्या योजनाला आत्ताच विधानमंडळात वाचा फुटावी, विधानमंडळात याच्यावर चर्चा व्हावी, याच्यावर गंभीर अशा उपाययोजना सुरू व्हाव्यात. त्याच्यामुळे एक सिंदफणा पट्ट्यातल्या एकशे चाळीस गावच्या शेतकऱ्यांनी आम्ही हे उपोषण चालू केलं.
एकशे चाळीस गावातील लोक या ठिकाणी उपोषणाला आहेत. किती क्षेत्र आहे एकशे चाळीस गावातील लोकांचं आणि किती लोकांचं या पाण्यामुळे जीवनमान सुधारू शकतं असं तुमचं गणित आहे?
हे पहा, आता बीडमध्ये आपल्याला रेल्वे आलेली आहे. आता बीडपर्यंत रेल्वेचं काम पूर्ण झालंय. बीडच्या रेल्वेलाही पन्नास वर्षापेक्षा जास्त काळाचा संघर्ष, परंतु आज रेल्वे आहे, बीड जिल्ह्याला आनंद आहे. पण रेल्वे फक्त रेल्वे आली म्हणजे विकास झाला असं नाही. आता रेल्वे आली की या ठिकाणी उद्योग, इंडस्ट्री उभा राहील, उद्योग येते, रोजगार येते.